buldhana मध्ये महाविकास आघाडीमध्ये बंडखोरी होण्याची चिन्ह आता निर्माण झालेली आहेत आणि congressच्या ज्ञानेश्वर पाटील यांनी उमेदवारीचा अर्ज भरलाय. त्यामुळे buldhana मध्ये मैत्रीपूर्ण लढत होणार असं सुद्धा वक्तव्य ज्ञानेश्वर पाटील यांनी केलंय.
लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस या लोकसभेच्या निवडणुकीकरता जो अर्ज दाखल दाखल केला आहे, सर्वसामान्य जनतेच्या गरजा, सर्वसामान्य जनतेच्या अडीअडचणी याची अतिशय जवळून अभ्यास झालेला आहे. त्याच्यामुळे या सर्वसामान्य जनतेच्या उपयोगी पडण्याचं एक चांगलं सेवाकार्य करण्याचा उद्देश आणि स्वतःची नीतिमत्ता, स्वतःचा स्वाभिमान कायम ठेवून या निवडणुकीमध्ये निवडणूक लढवायची असा आम्ही विचार करून आज आम्ही निवडणूक अर्ज भरलेला आहे.